पुण्यामधील धक्कादायक प्रकार उघड. पुण्यामध्ये धक्कादायक प्रकार उघड. धर्मांतराच्या प्रयत्नाने संपूर्ण पुणे हादरलं. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर असा प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एका व्यक्तीने धर्मांतर करण्यासाठी एका मुलीला प्रवृत्त केले आहे व तिने शेवटी मानसिक त्रासाला कंटाळून हा सर्व प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला व नंतर संपूर्ण प्रकार घडलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे काय प्रकार घडला आहे, पहा तुम्ही.
म्हणजे आपल्या मुलींना टार्गेट, पण आपल्या मुलींना अकला नाहीये, त्यांना हेच दुकानं दिसतात.
झाले असेल ते.
फाडा दे.
सगळे बाहेर चला,
चला बाहेर, लेडीज बाहेर चलो, बंद करने का है, बंद करने का है, चलो जल्दी जल्दी बंद करो.
चला बाहेर सगळे लेडीज लेडीज चला उठा. जिशान कोण आहे तुमच्या? जिशान जिशान कोण आहे?
ये कोथरूड मध्ये इथे अर्श नावाचं ते नाव दाखव जरा. इथे सलून आहे, या सलून मध्ये थांबा, मुलींना जाऊ द्या, मुलींचं काय हे नाही, मुलींना जाऊ द्या, एक मिनिट थांबा,
मुलींना जाऊ, मुलींना जाऊ. एक मिनिट बाहेर थांबा फक्त, विषय खूप वेगळा आहे जरा.
एक मिनिट बाहेर थांबा तुम्ही, एकच मिनिट हा बाहेर थांबा, एक मिनिट
बाहेर थांबा ताई, वरती जावा जरा.
वरती जा तुम्ही, वरती जा तुम्ही, वरती जा. या अर्श युनिसेक्स हेअर सलून मध्ये सर्व जिहादी कामाला आहेत आणि जावेद नावाच्या ज्याच्या नावावर इथे अग्रीमेंट झालेला आहे त्यांनी या ठिकाणी एका मुलीला कलमा पडायला भाग पाडलंय.
जिशान कोण आहे? जिशान चलो गया वो.
बळजबरीने दुकानाच्या वरती नेऊन वरती नेऊन तिला कलमा पडायला लावलाय आणि तिचं धर्म परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
ए अन्ना बोल ना.
कोथरूड मधलं अर्श नावाचं जे युनिसेक्स सलून आहे ते बंद करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
आलात का? ठीक आहे, त्यांना सांगितलं चौकीपाशी थांबवलो आम्ही, त्याच्या सलून वरती आलेलो आहे.
हे इथे बंद झालं पाहिजे. निकालने का बाहेर निकलो, चलो बाहेर बाहेर, चलो बाहेर, चलो बाहेर निकलो, चलो.
अं, आपली शास्त्रीनगर पोलीस चौकी आहे ना, शास्त्रीनगरच्या पोलीस चौकीला हे झालेले आहे.
हे बंद झालं पाहिजे.
ठीक आहे, हा कंप्लीट झालेले आहे तिथं आहे. आणि आम्ही इथं आता त्या ह्याला सलून मध्ये आलेलो आहे. सलून मध्ये सगळे बाहेर काढलेले आहेत. ते इथं कोथरूड मध्ये त्या बांदल कंस्ट्रक्शनच्या समोर लोकेशन टाकतो.
मुलींचं या ठिकाणी सलूनच्या नावाखाली धर्म परिवर्तन सुरू आहे आणि हे इथे चालू देणार नाही.
तू डायरेक्ट चौकीला येणार. हे झालं ना की इथला हा विषय होऊन जाणार आहे. हा ठीक आहे, हो हो हो.
इथे अजिबात हे सलून आता चालू राहणार नाहीये, अजिबात कोणी यायचं नाही. हे सलून इथून बंद झालेलं आहे. जिशान कोण आहे? जिशान कोण आहे?
हॅलो बोला.
एका आपल्या मुलीला या ठिकाणी हिंदू मुलीला कलमा पाडण्याला भाग पाडलेला आहे. वरती सलून आहे, सलूनच्या वरती तिला नेऊन तिचा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. ताई, चेहरा दाखवा तुमचा, चेहरा दाखवा सांगितलं. हो, चेहरा दाखवा सांगितलं. काय जा, सावकाश जा. नको दाखवू.
बरोबर नाही वाटणार चेहरा दाखवून.
हा, नाही, मी खाली जा, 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 जा. काही प्रॉब्लेम नाही, जा. हे बघा, हे प्रिमायसेस आहे वरचं. या प्रिमायसेस मध्ये त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्याकडनं कलमा पडून घेतला गेला आणि तिने कलमा पडून घेतला हे कुणालाही बाहेर सांगू नये म्हणून तिला एक लाख रुपयाची लाच देण्यात आली. परंतु ते तिने पैसे स्वीकारायला नकार दिला होता, त्यामुळे तिला मानसिक टॉर्चर केलं गेलेलं आहे. जावेद नावाचा जो व्यक्ती आहे त्याचं ह्या सलून मध्ये अग्रीमेंट आहे, ते तात्काळ बंद व्हावं. त्यांनी इथून डायरेक्ट त्याचा काढता पाय घेऊन जिथून आलाय तिथे निघून जावं. बंद.